नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत chapati omelette. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 अंडी फोडलेली, कांदा, थोडासा चिरलेला टोमॅटो, बारीक केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर. सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गरम मसाला, चवीपुरते मीठ, हळद, चवीपुरते मीठ टाकायचे, गरम मसाला टाकायचा आणि थोडीशी हळद. सर्व मिश्रण एक जीव करायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. नंतर चपाती लाटून घ्यायची. घरी बनवतात तशी चपाती करायची नेहमीप्रमाणे. अशा प्रकारे चपाती तयार झाली. पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये चपाती टाकायची लाटलेली. आतील बाजू भाजून घ्यायची चपातीची. आणि त्यानंतर आमलेटचं मिश्रण टाकायचं चपाती पलटी मारून. सगळीकडे पसरवायचं चपातीवरती. जरा भाजून द्यायची. बाजूने तेल सोडायचं आणि नंतर मग चपाती पलटी मारायची. आमलेटच्या साईडला आमलेटचा भाग भाजून घ्यायचा. अशा प्रकारे chapati omelette तयार होते.
गॅस बारीक करायचा. अशा प्रकारे chapati omelette तयार. लहान मुलांना खूप आवडतं. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे chapati omelette तयार झाले. झटपट कमी वेळात होणार आहे पदार्थ chapati omelette. धन्यवाद.